हे हे जे आहे ना, पूर्ण काय स्थितीत आपण गोळा केले आहे, काय स्थिती आहे हे आलं बा. बाजाराच्या घरात आहे ना, ते सगळ्या मूर्त्या आहे ना तयार होत होते.
गॅपमध्ये तेवढं जास्त अंतर ठेवा, कारण इकडे मग जागा कमी पडेल.
हे आतमधले.
मधात ठेवता आला तर चालते. हा, असं असं जागा पण, कारण विसर्जित असतं. हा, तसं तसं.
ये ले, दिए दे दिए ले ले. हाँ, वो दिए वगैरह सब ले ले इसके ना. दिए, हाँ, सब उठा ले दिए. ले ले, ये ले, ये ले, ये भी ले ले, ये ले.
प्लास्टिकच्या मूर्त्या विकत आणतात आणि.
अमरावतीकर जनतेला आणि सर्व हिंदू बांधवांना आणि सर्व भारतीयांना माझं विनंती आहे, ज्या भक्तिभावानं, ज्या श्रद्धेनं आपण आपल्या घरामध्ये देवाची मूर्ती आणतो, अतिशय चांगल्या पद्धतीनं पैसे खर्च करून आणतो, दहा दिवस ठेवतो, काही दिवस ठेवतो, पूजापाठ करतो, परंतु नंतर त्या मूर्तीला जे विसर्जन करायला पाहिजे किंवा विल्हेवाट लावायला पाहिजे ती आपण योग्य रीतीनं लावत नाही. म्हणून ज्या मूर्तीची आपण अतिशय भक्तिभावनेनं पूजा करतो तिची विटंबना होते. मी याच रस्त्याने पूर्वी वॉकिंगला संध्याकाळी यायचं आणि बरेच वेळा रस्त्याच्या आजूबाजूला मूर्त्या मला या ठिकाणी दिसायच्या आणि इथे दुर्गेच्या वेळेला खड्डा करून मूर्ती विसर्जन होत होतं.
पाच पाच मिनिटांना करतो फोन.
मी ही चर्चा प्रमोद पांडे यांच्याशी केली, कारण अशा पद्धतीचे उपक्रम राबवण्याची जी क्षमता आहे ती प्रमोद पांडे यांच्यामध्ये आहे.
हो हो हो, टाकून घे दारात फाटकाच्या
ते अशा पद्धतीचे उपक्रम राबवत असतात आणि मग त्यांनी पुढाकार घेतला.
इकडे नाही ना हो, इकडे घरी.
महानगरपालिकेतील माजी महापौर डोंगरे साहेब, प्रशांत वानखडे, राजेंद्र तायडे, प्रदीप बाजड, सर्व पक्षाचे लोक त्या ठिकाणी त्यांनी जमा केले, राजू महाले, आणि ह्या मूर्त्या जमा करण्याचं आवाहन केलं आणि आम्ही त्या गोळा केल्या.
हो, आपल्या आपल्या गेटजवळ घराच्या मा मा आपल्या बजरंगबलीच्या मंदिराजवळ डायरेक्ट आपल्या घरात.
विसर्जन कसं करायचं हा प्रश्न होता, बरेच दिवसाचं ते ठेवलेलं आहे. पण मला असं वाटतं की दुर्गेच्या वेळेला त्याच वेळेला या तलावामध्ये मोठं पाणी असते आणि बाजूला ज्या वेळेला आपण या ठिकाणी खड्डा करतो त्यावेळेला वॉटर लेवलचंच पाणी त्यामध्ये येतं आणि तीच वेळ योग्य राहील. पण आता जमा झालेल्या मूर्त्या आम्ही या ठिकाणी विसर्जित करत आहे. यापासून अमरावतीकर जनतेनं बोध घ्यावा की प्रदूषण होऊ नये, मूर्तीची विटंबना होऊ नये आणि म्हणून हा उपक्रम आपण घेतला. या उपक्रमाला सर्वांनी सहकार्य करावं आणि जेणेकरून मूर्तीची विटंबना होणार नाही याचं लक्ष प्रत्येकाने या ठिकाणी करावं. हा कार्यक्रम पुढे आपल्या अमरावती शहराच्या बाहेरही राबवला जाईल. आणि साहेबांनी सांगितल्याप्रमाणे मी सुद्धा त्या दिवशी आयुक्त साहेबांची भेट घेतली आणि महानगरपालिकेमध्ये जेवढे रस्त्याचे कामं होतात त्याच्या दोन्ही बाजूला झाडं लावल्या गेले पाहिजे, कारण आता मोठ्या प्रमाणावरती उष्ण तापमान वाढत आहे, त्याच्याकडे सुद्धा आपण लक्ष ठेवलं पाहिजे. एकंदरीत प्रदूषण, मग प्लास्टिकचा वापर असो, अजून काही असो, कोणतीही गोष्ट फेकण्याचा विषय असो, साहेब आपण प्रमोद भाऊंनी सांगितल्याप्रमाणे आम्ही काय करतो, आमच्या घरासमोर एक टोपलं ठेवतो आणि घरातला जेवढाही अन्न किंवा भाजीपाला कट केल्यानंतर त्याचं जे वेस्टेज निघते किंवा फळाचे जे सालट्या निघतात त्या टोपल्यामध्ये टाकून देतो आणि बरोबर गाईला आणि जनावरांना सवय झालेली आहे, ते बरोबर त्यांच्या वेळेनुसार येतात आणि ते टोपल्यातून खातात. बरेच वेळा आपण काय करतो, एक तर हे महानगरपालिकेच्या गाडीमध्ये टाकून देतो, त्यांनी मोठ्या प्रमाणावर कचरा वाढते, किंवा आपण रस्त्यावर टाकून देतो, बरेच वेळा ते रस्त्यावर फेकून देतात, ते सुद्धा करू नये. घरासमोर एक टोपला आपल्याला त्याच्यामध्ये ठेवता येईल अशा पद्धतीचे उपक्रम या ठिकाणी राबवत आहे आणि ही वेळ येऊच नये.
परंतु अमरावती शहरामध्ये हे काम आम्ही दरवर्षी करत राहू. अमरावतीकर जनतेने यापासून बोध घ्यावा आणि जे सर्व माजी नगरसेवक, माजी महापौर आणि सर्व लोक या कार्यक्रमात होते त्यांचासुद्धा मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो. महानगरपालिका अधिकारी, सर्व कर्मचारी, सर्व कर्मचाऱ्यांनी मूर्त्या या ठिकाणी ठेवण्यासाठी जे सहकार्य केलं त्यांचासुद्धा मी या ठिकाणी सर्वांचं, महानगरपालिकेच्या सर्व कर्मचारी अधिकाऱ्यांचं या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि अमरावतीकर जनतेला परत विनंती करतो का अशा पद्धतीनं मूर्त्या आपल्या घराच्या बाहेर ठेवू नये, आपणच आपल्या हातानं त्याचं विसर्जन योग्य रीतीनं केलं पाहिजे. आणि जर आपण मूर्तीचं योग्य रीतीनं विसर्जन करू शकत नसेल तर आपल्या घरी असलेल्या जुन्याच मूर्तीवर काम चालवलं पाहिजे. मूर्त्यांची खरेदी कमीत कमी केली पाहिजे असं मला या ठिकाणी वाटतं.
नमस्कार. आज मी इथे मूर्त्या या सगळ्या खोदलेल्या खड्ड्यामध्ये टाकण्याच्या उपक्रमामध्ये सहभागी होण्यासाठी आलेलो आहे. दोन तीन दिवसापूर्वीच श्री प्रमोद पांडे, माजी नगरसेवक अमरावती महापालिका, हे माननीय आयुक्तांना विनंती करण्यासाठी आले होते या उपक्रमात येण्यासाठी, परंतु काही कारणास्तव माननीय आयुक्त आत्ता या ठिकाणी उपस्थित राहू शकले नाहीत. परंतु मला सांगायला अतिशय आनंद होतो की अमरावतीमध्ये अशा पद्धतीचा एक कन्स्ट्रक्टिव्ह उपक्रम होत आहे. मूर्त्या पाण्यामध्ये टाकल्यामुळे जे पिण्याचं पाणी आहे ते प्रदूषित होणे या प्रकाराला आळा बसेल. मी आत्ता चर्चा करत असताना अमरावतीमध्ये यापूर्वी देवीच्या मूर्त्यांवर किंवा इतर मूर्त्यांवर टाकत असलेले हार हे गोळा करून त्याचा खत करण्याचाही प्रयोग करण्यात आलेला होता असं मला कळालेलं आहे. त्याचबरोबर ज्या घरोघरी खाण्याचं अन्न आहे ते जर वाया जात असेल तर इथे अमरावतीचे पांडे साहेबांनी मला सांगितलेलं आहे की ते अन्न गोळा करून स्वतः चव घेऊन तर खाण्यायोग्य असेल तर ज्यांना गरज आहे त्यांनाही ते वाटप करतात. या पद्धतीच्या अत्यंत अनुकरणीय उपक्रमाला सहभागी होताना मला अतिशय आनंद होत आहे. मला असं वाटते की Maharashtra मध्ये हा एक अत्यंत अनुकरणीय उपक्रम व्हावा आणि पिण्याच्या पाण्याचं शुद्धीकरण तसं राहावं, जे पाणी खराब होऊ नये, लोकांना चांगलं पाणी मिळावं आणि या ठिकाणी ज्या मूर्त्या टाकलेल्या आहेत या ठिकाणी वृक्षारोपण व्हावं, चांगले वृक्ष लावण्यात यावेत आणि हा उपक्रम माझ्या Maharashtra मध्ये संपूर्णपणे सगळ्या Maharashtra त त्याचं अनुकरण व्हावं अशा या शुभेच्छा या ठिकाणी या उपक्रमाला देतो. धन्यवाद.
प्रतिनिधी आणि प्रशासनाचे अधिकारी आणि कर्मचारी यांच्या संयुक्त विद्यमाने असले कन्स्ट्रक्टिव्ह उपक्रम चालू होण्याचा हा पायंडा अखंड अखंड Maharashtra त व्हावा आणि या पद्धतीने मूर्त्यांची विल्हेवाट लावावी अशा शुभेच्छा देतो. धाने पाटील साहेब, धन्यवाद.
सुपरवायझर कोण आहे यांचा?
आज आज या ठिकाणी अमरावती महानगरपालिकेतर्फे अ, अ, गणपती आणि अ, दुर्गादेवीचं या ठिकाणी आपण धरती मातेला आपण अर्पण केलेल्या मूर्त्या. तर ह्या आजच्या या कार्यक्रमामध्ये अ, माननीय माजी आमदार श्री धाने पाटील साहेब, माननीय माजी महापौर श्री डोंगरे साहेब, माननीय माजी उपमहापौर श्री प्रमोद भाऊ पांडे, अ, माननीय श्री अ, उपायुक्त श्री देवसर अमरावती महानगरपालिका, माननीय श्री पुसतकर साहेब, माननीय श्री हडाले, उपस्थित सर्व नागरिक, सगळे कर्मचारी, सर्व प्रभागातील अधिकारी यांचा या ठिकाणी आभार मानतो. आपण सर्वांनी सहकार्य केलं आणि अशाच प्रकारचे जे अ, अ, हे आहे या ठिकाणी जे आम्ही अ, नियोजन केलं, अशाच प्रकारचं नियोजन आम्ही बा पुढच्या वर्षी पण करू असे मी सर्वांना ग्वाही देतो. आणि आपण सर्वांनी कार्यक्रमाला उपस्थित भरभरून प्रसिद्ध प्रतिसाद दिला त्याबाबत बद्दल सर्वांच्या ठिकाणी आभार मानतो. धन्यवाद.